आजच्या भयकथेचे नाव आहे भुतांच्या बांगड्या. गावाचं नाव होतं दत्तेवाडी. एका टेकडीवर जुनं उद्ध्वस्त झालेलं लक्ष्मीबाईचा वाडा होता. गावात सांगितलं जायचं की त्या वाड्यातून बांगड्यांचा आवाज येतो, टणटण टणक टणक, आणि जो त्या आवाजाकडे वळून बघतो तो परत कधीच दिसत नाही. विनय, एक तरुण छायाचित्रकार, हे सगळं निव्वळ अफवा मानत होता. तो ठरवतो की तो त्या वाड्यात जाऊन सत्य जाणून घेणार. तो कॅमेरा घेऊन रात्री वाड्यात पोचतो. सुरुवातीला सगळं शांत असतं, पण अर्ध्या रात्री अचानक काहीतरी हालचाल होते. कॅमेरा ऑन करताच त्याला आवाज येतो, टणक टणक. आवाज जवळ येत होता. मग त्याला एका अंधाऱ्या कोपऱ्यात चमकणाऱ्या लाल काचाचं प्रतिबिंब दिसतं, म्हणजे बांगड्या. गावात जुनी कहाणी होती. लक्ष्मीबाई या वाड्याच्या सावकाराच्या बायको होत्या. सावकारांनी तिला मारून एका खोलीत जिवंत पुरलं होतं, कारण तिला मूल झालं नव्हतं. तिच्या हातातल्या बांगड्या त्या दिवशीपासून वाजत राहिल्या. आजही त्या बांगड्यांचा आवाज येतो. त्या शोधतात न्याय. जो त्या आवाजाकडे वळतो त्याला त्या स्वतःसारखं बनवतात, सावलीतलं भूत. सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं, विनयचा कॅमेरा वाड्याबाहेर पडला होता. त्यात शेवटचा व्हिडिओ, बांगड्यांचा आवाज आणि त्यामध्ये दिसणारी एक पांढऱ्या साडीतली डोकं झाकलेली आकृती. हळूच बांगड्या घालत होती आणि मग कॅमेरा खाली पडतो. तेव्हापासून त्या वाड्यात एक नवीन बांगड्यांचा आवाज येतो, कदाचित विनयच्या आत्म्याचा.
विनय गायब झाल्याच्या दुसऱ्या दिवशी त्याचा लहान भाऊ अमोल गावात पोहोचला. कॅमेरा त्याच्याकडे दिला गेला. त्यांनी व्हिडिओ पाहिला आणि पाहून तो सुन्न झाला. व्हिडिओमध्ये शेवटी दिसणारी आकृती पांढऱ्या साडीतली अगदी स्पष्ट होती, पण तिचं तोंड धूसर, जणू कुणी ते मुद्दाम मिटवलेलं. अमोलने ठरवलं की आता फक्त पाहून उपयोग नाही, विनयला शोधायलाच हवं. त्यांनी गावातील माळीबा काकांकडून त्या वाड्याची गुप्त माहिती काढून घेतली. त्यांना सांगण्यात आलं की वाड्यात एक अपुरा दरवाजा आहे. तो दरवाजा रात्री 12 वाजता उघडतो आणि त्या खोलीत फक्त एकच गोष्ट असते, बांगड्यांचा जुनाट तांब्या. अमोल 12 वाजता वाड्यात जातो. तांब्याजवळ पोहोचताच एक थंड वाऱ्याची झुळूक फिरते आणि मग एक आवाज येतो, "तिचं दुःख सोसशील का रे?" पुन्हा आवाज, टणक टणक. तांब्याच्या आतून बांगड्या आपोआप हवेत उडतात आणि अमोलच्या हाताला टेकतात. पण त्या बांगड्या गरम असतात. तो जोरात किंचाळतो, पण आवाज कुणालाही ऐकू येत नाही. त्या खोलीतून एक आकृती हळूहळू समोर येते. ती लक्ष्मीबाईच. तिचं तोंड आता स्पष्ट होतं. रक्तबंबाळ डोळे, निळसर ओठ आणि एक कोरडा, वेदनेने भरलेला चेहरा. ती म्हणते, "माझ्या गोष्टींत अर्धवट सत्य आहे, पण आता ते पूर्ण तू करशील." अमोलचं गायब होणं म्हणजे आता गावासाठीही मोठं संकट बनतं. दररोज वाड्याजवळ काहीतरी विचित्र घडू लागले. गुरं गायब होणं, भिंतीवर रक्तासारखे हाताचे ठसे, रात्री गावकऱ्यांच्या कानात बांगड्यांचे आवाज. गावातलं कुणीच वाड्याच्या दिशेने जात नव्हतं. तेव्हाच गावात येते स्वरा, एका इतिहास संशोधक. ती अमोलची जुनी मैत्रीण होती. अमोलला शोधायला ती गावात येते आणि तिच्या हाती लागतो एक जुना दस्तऐवज.
लक्ष्मीबाईच्या मृत्यूचा गुप्त अहवाल, जो कधीच कुणाला सापडला नव्हता. त्या अहवालानुसार लक्ष्मीबाई गरोदर होती, पण तिचं मूल सावकाराचं नव्हतं. त्यामुळे सावकाराने तिला जिवंत पुरून टाकलं. त्या बांगड्या तिचं मातृत्वाचं प्रतीक होत्या, म्हणून त्या शापित झाल्या. आणि त्या बांगड्या फक्त निर्दोष माणसांनाच स्वतःकडे ओढतात. त्यांचा उपयोग शाप मोडण्यासाठी होतो. स्वराला समजतं की शाप तोडण्यासाठी तीन गोष्ट हव्यात. लक्ष्मीबाईचं खरं नाव, तिचं मृत अपत्य जिथं पुरलं गेलं ते ठिकाण आणि एक निर्भय आत्मा, जो तिचा शोक ऐकून ती स्वतःहून शांत शोधेल. स्वरा हे सगळं गोळा करते आणि एक रात्री ती त्या वाड्यात जाते. त्या रात्री वाडा पूर्ण अंधारात गुंतलेला असतो. स्वरा हातात तांब्याच्या बांगड्या आणि मृत मुलाचं एक छोटं खेळणं घेऊन वाड्याच्या गाभाऱ्यात जाते. तेवढ्यात लक्ष्मीबाईचा आत्मा समोर येतो, प्रचंड वेदनेने भरलेला. स्वरा शांतपणे तिला तिचं खरं नाव विचारते, अनुसया. क्षणभर शांतता आणि मग ती आकृती रडू लागते. माझं बाळ कुठे आहे? स्वरा खेळणं तिच्या हातात ठेवते. बांगड्यांचा आवाज थांबतो. पहिल्यांदाच त्या वाड्यात उजेड पडतो. एक शांत सॉफ्ट वाऱ्याची झुळूक फिरते. अचानक स्वरा पाहते, एक प्रकाशात झगमगणारं मूल आणि त्याच्या पाठीवर चालणारी लक्ष्मीबाई हळूहळू त्या प्रकाशात विरून जातात. अमोल आणि विनय वाचले नाहीत, पण त्या आत्म्याला शांतता मिळाली. कथा संपते, पण आजही त्या वाड्याच्या बाहेर एका बाभळीच्या झाडाखाली एक जुना तांब्या आहे आणि त्या तांब्यात दोन चांदीच्या बांगड्या. कोणी त्या हलवल्या तर पुन्हा आवाज येतो.